हे मी परवा एका मुलाला म्हणलं, मगाशी हा म्हणत होता रोहित त्याच्या भाषणात, जो घाबरेल ये ते ते, मी त्यांना म्हणलं हो कशाला फोनला घाबरतात, कोण फोन करतं मला माहिती नाही, पण जे फोन करतात ना ते त्यांना घाबरतात दिल्लीवाल्यांना. आणि दिल्लीवाल्यांना नडतो कोण? अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळे. त्याच्यामुळे आणि आदराने लढतो आम्ही, काय दमदाटी करत नाही. तो अजित आठवले आहे का इथे कुठे? मगाशी दिसलेला. त्या अजित आठवलेला सांगितलं तुझे टँकर बंद करतो. अजित आठवले तर भारी आहे. म्हणलं कर, तुम्हाला आश्चर्य वाटेल, 2 दिवसांनी येऊन चावी दिली आणि सांगितलं पर बाबा चालू टँकर. अशी आहे. अशा किती गोष्टी मी तुम्हाला सांगू. त्याच्यामुळे घाबरू नका हो, ठीक आहे, ते देतील. आणि समजा धमकी दिली ना तरी हात जोडायचे आणि म्हणायचं रामकृष्ण हरी, वाजवा तिथं. फार भानगड करायचीच नाही.